नमस्कार, Shri Mahalakshmi one gram gold and art jewellery या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत. यापूर्वीच्या व्हिडिओंनाही तुम्ही खूप छान प्रतिसाद दिलात. माझ्याकडून जे प्रोडक्ट्स मागवलात त्याचा अभिप्राय पण तुम्ही व्हॉट्सअपद्वारे मला कळवलात, त्यासाठी खरंच सर्वांचे मनापासून धन्यवाद. असाच विश्वास माझ्यावरती दाखवा आणि यापुढेही प्रोडक्ट मागवा. चला तर आपण आपल्या व्हिडिओंना सुरुवात करूया. पण त्यापूर्वी जर आपल्या चॅनलवरती कोणी न्यू व्ह्युअर्स असतील, जे आज फर्स्ट टाईम आपला व्हिडिओ पाहत असतील, त्यांना जर आपला व्हिडिओ आवडला तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढील नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. आज मी व्हिडिओमध्ये तुम्हाला नवीन कलेक्शन दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे, ज्यामध्ये मिक्स कलेक्शन असणार आहे. खूप अफोर्डेबल रेटमध्ये असणार आहेत हे प्रोडक्ट. चला तर आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. प्रथम मी तुम्हाला क्रिस्टल मण्यांमध्ये नेकलेस दाखवते. खूप सुंदर असा पीस आहे, पाहू शकता साईडला पूर्ण क्रिस्टल मणी आहेत आणि मध्ये त्यामध्ये गोल्डन मणी आणि क्रिस्टल मणी आहेत. खूप छान असा नेकलेस आहे, पाहून घ्या. वेअर केल्यावरती खूप छान दिसतो. ज्यांना आवडला असेल त्यांनी पटापट स्क्रीनशॉट घ्या. तुम्ही पाहू शकता जेव्हा आपण तो गळ्यामध्ये वेअर करू तेव्हा किती सुंदर दिसतो त्याचा लुक. खूप सुंदर दिसतो गळ्यामध्ये वेअर केल्यावरती. साडीवरती वगैरे ज्यांना वेअर करायचं असेल त्यांच्यासाठी खरंच खूप छान आणि उत्तम असा पर्याय आहे. हे जे पूर्ण गोल्डन मनी आहे ते मायक्रो पॉलिश मनी आहेत. खूप सुंदर असा पीस आहे. ज्यांना कोणाला आवडला असेल त्यांनी स्क्रीनशॉट घ्या. खूप सुंदर असणार आहे. ते एखादा लॉंग मंगळसूत्र आणि त्याच्यावरती हे वेअर केलात तुम्ही तर खूप सुंदर दिसणार आहे. हे संपूर्ण काळे मणी जे आहेत ते क्रिस्टलमध्ये आहेत आणि मध्ये गोल्डन आणि क्रिस्टल मणीचं कॉम्बिनेशन आहे. हाय लेअरमध्ये असणार आहे हा प्रोडक्ट. पाहू शकता तुम्ही किती सुंदर आहे. तर ज्यांना कोणाला आवडला असेल त्यांनी पटापट स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग करा. बुकिंगसाठी आपण स्क्रीनवरती नंबर दिला आहे आणि प्राईज असणार आहे फक्त दोनशे वीस रुपये. ज्यांना कोणाला आवडला असेल त्यांनी बुकिंग करा. प्राईज असणार आहे फक्त दोनशे वीस रुपये. खूप छान असं क्रिस्टल मण्यांमध्ये आहे, फाय लेअरमध्ये आहे. ज्यांना आवडला आहे स्क्रीनशॉट घ्या, बुकिंग करा. सेकंड पीस दाखवते मी तुम्हाला. हा पण क्रिस्टल मण्यांमध्येच असणार आहे. खूप सुंदर असा पीस आहे, ब्राऊन कलरमध्ये आहे. ज्यांना कोणाला आवडला असेल ना त्यांनी पटापट स्क्रीनशॉट घ्यायचं आहे, बुकिंग करायचं आहे. खूप सुंदर असा आहे. हा पण वेअर केल्यावरती खूप छान दिसणार आहे. ज्यांना मॅचिंगमध्ये पाहिजे असेल त्यांच्यासाठी ब्राऊन कलरमध्ये खूप सुंदर असा पीस आहे. ज्यांना पण कोणाला आवडला असेल पटापट स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग करा. खूप छान आहे. ऑफर प्राईस असणार आहे फक्त वन फिफ्टी रुपीजला बुकिंग करायचं आहे. हा खूप सुंदर आहे. ऑफर प्राईस फक्त वन फिफ्टी रुपीज. ज्यांना आवडला आहे त्यांनी बुकिंग करा. संपूर्ण क्रिस्टल मणी आहेत आणि हे जे गोल्डन मनी आहेत ते मायक्रो पॉलिश गोल्डन मनी आहेत, त्यामुळे बिंदास हा पीस बुकिंग करा. वेअर केल्यावरती पण छान दिसतो.
नेक्स्ट त्याच्यामध्ये मी कलर दाखवते तुम्हाला. खूप सुंदर असा कलर असणार आहे ग्रीन कलरमध्ये. ज्यांना साडीवरती वगैरे मॅचिंग पाहिजे असेल त्यांच्यासाठी खूप सुंदर असा आहे ग्रीन कलरमध्ये. ज्यांना पण आवडला असेल स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग करा. वेअर केल्यावरती खूप सुंदर दिसतो. संपूर्ण क्रिस्टल मनी आहेत ग्रीन कलरमध्ये आणि गोल्डन मनी कॉम्बिनेशन आहे. खूप सुंदर असा पीस आहे. ज्यांना आवडला आहे स्क्रीनशॉट घ्या, बुकिंग करा. ऑफर प्राईस असणार आहे फक्त वन फिफ्टी रुपीज. एकशे पन्नास रुपयाला बुकिंग करायचं आहे ज्यांना पण आवडला असेल. त्याच्यामध्ये नेक्स्ट कलर दाखवते. रेड कलरमध्ये असणार आहे हा. हा पण सेम डिझाईनमध्ये पीस आहे. खूप सुंदर असा पीस आहे रेड कलरमध्ये. ज्यांना पण आवडला असेल स्क्रीनशॉट घ्या, बुकिंग करा. प्राईस असणार आहे फक्त एकशे पन्नास रुपये. वेअर केल्यावर खूप छान दिसतो. क्रिस्टल आणि गोल्डन मनी कॉम्बिनेशन आहे. संपूर्ण क्रिस्टल मनी आहे. ह्याच्यामध्ये साधे मनी नाही यूज केलेत, पूर्ण क्रिस्टल मनी आहे. ज्यांना पण आवडलं असेल स्क्रीनशॉट घ्या, बुकिंग करा. ऑफर प्राईस आहे फक्त वन फिफ्टी रुपीज. नेक्स्ट मी तुम्हाला दाखवते चैन पॅटर्नमध्ये. सिंगल आणि डबल लेअरमध्ये आहे आपल्याकडे ही चैन, पाहू शकता. खूप सुंदर अशी आहे, ज्याला आपण साऊथ पॅटर्न पण बोलू शकतो किंवा ॲज अ मंगळसूत्रांमध्ये पण यूज करू शकतो. खूप सुंदर असं आहे. रेड आणि ब्लॅक कलरच्या मणीचं म्हणजे पोवळा मणी असतो त्याचं कॉम्बिनेशन आहे हे. खूप सुंदर आणि एकदम प्रीमियम क्वालिटी आहे. क्वालिटीमध्ये कुठे कॉम्प्रोमाइज नाही आहे. ज्यांना कोणाला आवडलं असेल त्यांनी स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग करा. खूप सुंदर आहे. I think thirty inch thirty इंचमध्ये आहे ही. तीस इंच लाँग आहे. खूप सुंदर अशी वेअर केल्यावरती खूप छान दिसते. खूप सुंदर पीस आहे. क्वालिटी अतिशय उत्तम आहे. वेअर केल्यावरती खूप सुंदर दिसतं. तीस इंचमध्ये आहे ही. ज्यांना पण आवडली असेल त्यांनी बुकिंग करा. आणि ऑफर प्राईज आहे फक्त वन फिफ्टी रुपीज. एकशे पन्नास रुपयाला एक अतिशय प्रीमियम क्वालिटी आहे. रेड आणि ब्लॅक कलरचा पोवळा मणी असणार आहे त्याच्यामध्ये, खूप सुंदर असा. ज्यांना पण आवडला असेल त्यांनी बुकिंग करा फक्त एकशे पन्नास रुपयामध्ये. टू लेअरमध्ये आहे ही चैन, तुम्ही पाहू शकता टू लेअरमध्ये आहे. खूप सुंदर आहे. ज्यांना आवडलं आहे स्क्रीनशॉट घ्या, बुकिंग करा. नेक्स्ट पीस पाहून घ्या. सिंगल सेम डिझाईनमध्ये, फक्त मगाशी मी तुम्हाला दाखवली ती टू ले टू लाईनमध्ये होती आणि ही सिंगल लाईनमध्ये आहे. खूप सुंदर अशी आहे. सेम आहे रेड आणि ब्लॅक कलरचा पोवळ्या मण्यामध्ये. ही पण थर्टी इंचमध्येच आहे. खूप सुंदर अशी आहे. वेअर केल्यावरती खूप छान दिसेल. तुम्ही साडीवरती पण वेअर करू शकता, कारण की ह्याला पण ब्लॅक कलरचा मणी आहे, त्यामुळे ॲज अ मंगळसूत्र म्हणून पण यूज करू शकता किंवा असं सिंगल चैन म्हणून पण तुम्ही यूज करू शकता. खूप सुंदर अशी असणार आहे आणि सिंगल लाईनची प्राईस असणार आहे सेवन्टी रुपीज.
फक्त सत्तर रुपयामध्ये बुकिंग करायची आहे. प्रीमियम क्वालिटी आहे. क्वालिटी अतिशय प्रीमियम आहे. ज्यांना आवडली असेल त्यांनी बुकिंग करा. थर्टी इंच लॉंगमध्ये असणार आहे. खूप सुंदर क्वालिटी आहे. आवडली असेल स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग करा. ऑफर प्राईस असणार आहे फक्त सेवन्टी रुपीज. सत्तर रुपयामध्ये बुकिंग करायची आहे. सिंगल लाईन आणि डबल लाईन ज्यांना पाहिजे असेल त्यांना वन फिफ्टी रुपीजमध्ये बुकिंग करायची आहे. आता मी तुम्हाला इयरिंग्स दाखवणे दाखवते. खूप सुंदर डिझाईन्समध्ये आहेत. कास्ट स्टोनमध्ये प्रत्येकाचे डिझाईन्स वेगवेगळे आहेत. जेवढे शक्य होतील तेवढ्या डिझाईन्स मी तुम्हाला व्हिडिओद्वारे दाखवण्याचा प्रयत्न करते. व्हिडिओची लेंथ जास्त होऊ नये त्यासाठी मी म्हणून मी जास्त प्रोडक्ट तुम्हाला दाखवू शकत नाही, पण मला जेवढे शक्य आहेत या व्हिडिओमध्ये तेवढे हे ज्याचे इयरिंग्स टॉप्स आहेत ते दाखवण्याचा नक्की प्रयत्न करेन. इयरिंग्स पाहून घ्या, खूप सुंदर असं आहे. एडी स्टोनमध्ये आहेत, वरती पूर्ण स्टोन आहेत आणि हे सर्व मशीन फिटेड स्टोन आहेत आणि खाली कास्ट स्टोन डिझाईन आहे. खूप सुंदर अशी डिझाईन आहे, पाहू शकता. जी वेअर केल्यावरती खूप सुंदर दिसणार आहे. त्यांना टॉप्समध्ये पाहिजे त्यांच्यासाठी खूप सुंदर आहे. ज्यांना पण आवडलं आहे त्यांनी बुकिंग करायचं आहे. प्राईस असणार आहे फक्त ट्वेंटी फाय रुपीज. खूप स्वस्त आणि मस्त अशा इयरिंग्स कलेक्शन आहेत आपल्याकडे आणि पूर्ण युनिक आणि वेगवेगळ्या डिझाईन्समध्ये पण अवेलेबल आहे. ज्यांना पण आवडलं असेल त्यांनी बुकिंग करायची आहे. प्राईस असणार आहे फक्त twenty five rupees. Only twenty five रुपीजमध्ये booking करायचं आहे. ज्यांना आवडलं आहे स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग करा. खूप साऱ्या डिझाईन्स आहेत, त्यामुळे ऑप्शन ठेवून बुकिंग करा. ज्यांना पण आवडलं असेल त्यांनी स्क्रीनशॉट घ्या, बुकिंग करा. पंचवीस रुपये, फक्त पंचवीस रुपये. नेक्स्ट डिझाईन पाहून घ्या. त्याच्यामध्ये काच काच स्टोनमध्ये आहे आणि खाली एडी स्टोनमध्ये फूल आहे. हे खूप सुंदर असं डिझाईन तुम्हाला कदाचित दिसत असतील. ज्यांना कोणाला आवडले असतील पटापट स्क्रीनशॉट घ्या, बुकिंग करा. प्राईस असणार आहे ट्वेंटी फाय रुपीज. पंचवीस रुपयामध्ये बुकिंग करायचं आहे. स्क्रीनशॉट घ्यायचं आहे, बुकिंग करायचं आहे. Only twenty five rupees. खूप सुंदर आहे. ज्यांना आवडलं आहे बुकिंग करा. फक्त ट्वेंटी फाय रुपीजमध्ये. मी तुम्हाला सर्व आता बॅक कॅमेराने दाखवण्याचा प्रयत्न करते, कारण की मला वाटतं फ्रंट कॅमेरापेक्षा बॅक कॅमेरामध्ये तुम्हाला छान शो होतील याच्या डिझाईन्स आणि क्वालिटी पण. कारण तुम्ही इयरिंग्स पाहून घ्या. खूप सुंदर असे इयरिंग्स आहेत, तुम्ही पाहू शकता. फुल डिझाईनमध्ये एडी त्याला एडी स्टोन आहेत, मशीन फिटेड स्टोन आहेत. हे सर्व खूप सुंदर आहेत व्हाईट स्टोनमध्ये.
ज्यांना पण आवडलं असतील पटापट स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग करा. ऑफर प्राईज आहे फक्त ट्वेंटी फाय रुपीजमध्ये बुकिंग होणार आहे तुमची. त्यांना पण आवडलं आहे स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग करा. गोल्डनमध्ये आहे ते आणि प्राईज असणार आहे फक्त पंचवीस रुपये. नेक्स्ट डिझाईन पाहून घ्या. तुम्हाला प- आता कळतच असेल त्याची क्वालिटी पण खूप सुंदर आहे आणि डिझाईनही आता खूप क्लिअर दिसत असेल. बॅक कॅमेरामुळे डिझाईन पण खूप छान दिसते. तुम्ही पाहू शकता खूप सुंदर असे इयरिंग्स असणार आहे जे टॉप्समध्ये आहेत. हे खूप सुंदर आहे. ज्यांना पण आवडलं असेल पटापट स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग करा. ऑफर प्राईज आहे फक्त ट्वेंटी फाय रुपीज ओन्ली. पंचवीस रुपयामध्ये तुम्हाला हे बुकिंग करायचं आहे. ज्यांना पण आवडलं आहे स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग करा. बुकिंगसाठी आपण स्क्रीनवर नंबर पण दिला आहे. त्याच्यामध्ये नेक्स्ट डिझाईन पहा. काच स्टोन आहे ते संपूर्ण. खूप सुंदर अशी डिझाईन आहे. ज्यांना पण आवडला आहे स्क्रीनशॉट घ्या, बुकिंग करा. ओन्ली ट्वेंटी फाय रुपीजला बुकिंग होईल. फक्त पंचवीस रुपयामध्ये बुकिंग करा. नेक्स्ट आहे स्क्वेअर डिझाईन. खूप सुंदर अशी डिझाईन आहे, नाजूक पॅटर्न आहे. ज्यांना पण आवडलं आहे त्यांनी स्क्रीनशॉट घ्या, बुकिंग करा. खूप सुंदर डिझाईन आहे व्हाईट स्टोनमध्ये आणि हे पण गोल्डनमध्येच जाणार आहेत. प्राईज असणार आहे फक्त twenty five rupees only. Twenty five रुपीजला booking करा, फक्त पंचवीस रुपये. नेक्स्ट डिझाईन पाहून घ्या. सुंदर अशी फुल डिझाईन आहे. ह्याला पण साईडला काच स्टोन आणि मध्ये एक व्हाईट स्टोन असणार आहे. खूप सुंदर आणि नाजूक डिझाईन आहे. प्राईज असणार आहे फक्त twenty five rupees only. Twenty five रुपीजला booking करायचं आहे. ज्यांना पण आवडलं आहे पटापट स्क्रीनशॉट घ्या. प्राईज आहे फक्त पंचवीस रुपये. नेक्स्ट डिझाईन आहे गोल्डनमध्ये हार्ट शेपमध्ये आहे. खूप सुंदर अशी डिझाईन आहे. मशीन फिटेड एडी स्टोन आहेत त्याला. खूप सुंदर आहे हार्ट शेपमध्ये. ज्यांना पण आवडले स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग करा. प्राईज असणार आहे ट्वेंटी फाय रुपीज. फक्त पंचवीस रुपयामध्ये बुकिंग करायचं आहे. ज्यांना पण इयरिंग्स आवडले असतील त्यांनी पटापट स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग करा. त्यासाठी आपण स्क्रीनवर नंबर पण दिला आहे. नेक्स्ट डिझाईन पाहून घ्या. खूप सुंदर आणि नाजूक अशी आहे गोल्डनमध्ये. ह्याला पण पूर्ण एडी स्टोन आहेत, मशीन फिटेड. डिझाईन पाहू शकता किती सुंदर आहे. ज्यांना पण आवडलं असेल पटापट स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग करा. ऑफर प्राईज आहे ओन्ली ट्वेंटी फाय रुपीज. फक्त पंचवीस रुपयामध्ये बुकिंग करा. नेक्स्ट डिझाईन पाहू शकता फुल पॅटर्नमध्ये. हा पण गोल्डनमध्येच आहे. मिडलला त्याच्या एडी स्टोन आहे आणि साईडला फुल डिझाईन आहे खूप सुंदर अशी गोल्डनमध्ये. ज्यांना पण आवडली आहे स्क्रीनशॉट घ्या, बुकिंग करा. प्राईज असणार आहे फक्त twenty five rupees only. Twenty five रुपीजला booking करायचं आहे.
नेक्स्ट डिझाईन पाहून घ्या. खूप सुंदर अशी मिडलला मोती आहे, दोन्ही साईडला व्हाईट व्हाईट मोती असणार आहे, खाली काच स्टोन आहेत. खूप सुंदर अशी डिझाईन आहे. ज्यांना पण आवडली असेल बुकिंग करा फक्त पंचवीस रुपयामध्ये. स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग करा. Only twenty five rupees. हे पण काच स्टोनमध्ये आहे. डिझाईन पाहू शकता किती सुंदर डिझाईन आहे. ज्यांना पण आवडले स्क्रीनशॉट घ्या, बुकिंग करा. हे रोज गोल्डमध्ये आहेत. प्राईज असणार आहे फक्त पंचवीस रुपये. ओन्ली ट्वेंटी फाय रुपीजमध्ये बुकिंग करायची आहे. रोज गोल्डमध्ये आहेत हे. स्क्रीनशॉट घ्या आणि स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती बुकिंग करा. ही डिझाईन पण पाहून घ्या. खूप सुंदर अशी डिझाईन आहे. फुल डिझाईनमध्ये साईडला पूर्ण एडी स्टोन आहेत आणि हे पण रोज गोल्डमध्ये असणार आहे. ऑफर प्राईज आहे फक्त पंचवीस रुपये. ज्यांना पण आवडले स्क्रीनशॉट घ्या, बुकिंग करा. Only twenty five rupees. ज्यांना सिंगल स्टोनमध्ये पाहिजे असतील त्यांच्यासाठी खूप सुंदर डिझाईन आहे. मिडलला एक सिंगल स्टोन आहे आणि साईडला गोल्डन आहे पूर्ण, पाहू शकता. खूप सुंदर आहे, युनिक आहे. प्राईज असणार आहे फक्त पंचवीस रुपये. ओन्ली ट्वेंटी फाय रुपीजला बुकिंग होणार आहे. ज्यांना पण आवडलं असेल स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग करा. फक्त पंचवीस रुपये. नेक्स्ट डिझाईन पाहू शकता तुम्ही. काच स्टोन आणि वर वरती पूर्ण एडी स्टोन आहेत, खाली काच स्टोन आहेत. खूप सुंदर असं राऊंड शेपमध्ये आहेत, जे वेअर केल्यावर खूप सुंदर दिसतील. ज्यांना पण आवडलं असेल आणि पटापट स्क्रीनशॉट घ्या, बुकिंग करा. हे गोल्डनमध्ये आहेत, खूप सुंदर आहेत आणि प्राईस असणार आहे फक्त twenty five rupees. Only twenty five रुपीजला booking करायचं आहे. नेक्स्ट डिझाईन पाहून घ्या. खूप सुंदर अशी डिझाईन आहे. ही पण गोल्डनमध्ये आहे पूर्ण. मिडलला फूल आहे फोर स्टोनमध्ये. ज्यांना पण आवडलं आहे पटापट स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग करा. प्राईज असणार आहे फक्त पंचवीस रुपये. ज्यांना पण आवडलं आहे पटापट स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग करा. Only twenty five rupees. Next design पाहू शकता. खूप सुंदर अशी डिझाईन आहे. पूर्ण मशीन फिटेड एडी स्टोन आहे. गोल्डनमध्ये आहेत हे इयरिंग्स. ज्यांना पण आवडले असतील पटापट स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग करा. प्राईज असणार आहे फक्त पंचवीस रुपये. ओन्ली ट्वेंटी फाय रुपीजला बुकिंग करायचं आहे. नेक्स्ट डिझाईन पाहून घ्या. फुल फुलमध्ये आहेत हे कानातले, फुल डिझाईनमध्ये खूप सुंदर असे गोल्डनमध्ये जाणार आहेत. मिडलला आणि साईडला पूर्ण एडी स्टोन आहेत, मशीन फिटेड स्टोन आहेत. प्राईज असणार आहे फक्त पंचवीस रुपये. ओन्ली ट्वेंटी फाय रुपीजला बुकिंग करायचं आहे. ज्यांना पण आवडले असतील पटापट स्क्रीनशॉट घ्या आणि ट्वेंटी फाय रुपीजला बुकिंग करा.
नेक्स्ट डिझाईन पाहू शकता. मिडलला मोती आहे, साईडला फ्लॉवर डिझाईन आहे. खूप सुंदर अशी कास्ट स्टोनमध्ये. ज्यांना पण आवडली असेल त्यांनी पटापट स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग करा. ऑफर प्राईज आहे फक्त twenty five rupees, only twenty five रुपीजला booking करायचं आहे. खूप सुंदर डिझाईन आहे. नेक्स्ट डिझाईन पाहून घ्या. ही पण गोल्डनमध्ये असणार आहे. साईडला छोटे छोटे एडी स्टोन आहे, मिडलला एक बिग स्टोन आहे आणि गोल्डनमध्ये ह्याचं पण फ्लॉवर असणार आहे. खूप सुंदर असं प्राईज असणार आहे फक्त twenty five rupees, only twenty five रुपीजला booking करायचं आहे. ज्यांना पण आवडलं आहे पटापट स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग करा. नेक्स्ट डिझाईन पाहून घ्या. खूप सुंदर डिझाईन आहे. ज्यांना थोडंसं थोडंसं मोठ्या साईजमध्ये पाहिजे असतील त्यांच्यासाठी स्क्वेअरमध्ये आहेत हे. पूर्ण साईडला एडी स्टोन आहेत, मध्ये एक मिडलला स्टोन आहे. मशीन फिटेड सर्व स्टोन आहेत आणि हे पण इयरिंग्स गोल्डनमध्ये जाणार आहेत. खूप सुंदर असे. ज्यांना पण आवडले असतील पटापट स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग करा. ऑफर प्राईज आहे फक्त twenty five rupees, only twenty five रुपीजला booking करायचं आहे. खूप सुंदर इयरिंग्स आहेत, तुम्ही पाहू शकता. मला थोडेसे मोठे असे पाहिजे असतील त्यांच्यासाठी खूप सुंदर आहेत. नेक्स्ट डिझाईन पा पाहून घ्या. फ्लॉवर डिझाईनमध्ये आहे. ही पण खूप सुंदर आहे. मी जेवढ्या पण तुम्हाला डिझाईन्स दाखवते त्या सर्व वेगवेगळ्या डिझाईन आहेत. ज्यांना पण कुठल्या डिझाईन्स आवडतील त्यांनी पटापट स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग करा. खूप सुंदर सुंदर डिझाईन्स आहेत आणि खूप अफोर्डेबल रेटमध्ये तुम्हाला त्या भेटत आहेत. त्यामुळे ज्यांना पण आवडल्या असतील पटापट स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग करा. प्राईज असणार आहे फक्त पंचवीस रुपये, ओन्ली ट्वेंटी फाय रुपीजमध्ये बुकिंग करायचं आहे. पटापट स्क्रीनशॉट घ्या आणि स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर बुकिंग करा. नेक्स्ट डिझाईन पाहून घ्या. कास्ट स्टोनमध्ये सुंदर अशी डिझाईन आहे. ज्यांना पण आवडली आहे पटापट स्क्रीनशॉट घ्या, बुकिंग करा. प्राईज असणार आहे फक्त पंचवीस रुपये, ओन्ली ट्वेंटी फाय रुपीजमध्ये बुकिंग करायचं आहे. नेक्स्ट डिझाईन पाहून घ्या. खूप सुंदर अशी आहे फ्लॉवर डिझाईनमध्ये. मिडलला सर्व स्टोन आहेत हे राऊंडमध्ये. खूप सुंदर आहेत, मशीन फिटेड आहेत आणि गोल्डनमध्ये असणार आहे हे इयरिंग्स. ज्यांना पण आवडले असतील पटापट स्क्रीनशॉट घ्या, बुकिंग करा. खूप सुंदर क्वालिटी आहे आणि ऑफर प्राईज आहे फक्त twenty five rupees, only twenty five रुपीजमध्ये तुम्हाला बुकिंग करायचे आहेत हे. नेक्स्ट डिझाईन पाहून घ्या. खूप सुंदर आहे. मिडलला एक वा मोठा मोठा स्टोन आहे व्हाईटमध्ये, साईडला पूर्ण छोटे व्हाईट स्टोन आहेत, मशीन फिटेड आहे आणि हे पण गोल्डनमध्ये जाणार आहे. खूप सुंदर पीस आहे. ज्यांना पण आवडलं असेल पटापट स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग करा. खूप सुंदर आहे. ऑफर प्राईज असणार आहे फक्त twenty five rupees, only twenty five रुपीजला booking करायची आहे. ज्यांना पण आवडलं आहे पटापट स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग करा.
नेक्स्ट डिझाईन पा नेक्स्ट डिझाईन पाहून घ्या, खूप सुंदर आहे राऊंड शेपमध्ये. ह्याला पण साईडला पूर्ण व्हाईट स्टोन आणि मिडलला बिग स्टोन आहे. खूप सुंदर असा गोल्डनमध्ये जाणार आहेत हे इयरिंग्स. ज्यांना पण आवडले असतील पटापट स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग करा. ऑफर प्राईस असणार आहे फक्त पंचवीस रुपये. ओन्ली ट्वेंटी फाय रुपीजमध्ये बुकिंग करायचं आहे. खूप सुंदर स्टोन आहेत. नेक्स्ट डिझाईन पाहून घ्या, खूप सुंदर आहे. इकडे पूर्ण एडी स्टोन आहेत, खाली कास्ट स्टोन आहे. दोन्ही स्टोनचं कॉम्बिनेशन खूप सुंदर वाटतंय. डिझाईन पण खूप सुंदर आहे. ज्यांना पण आवडलं असेल पटापट स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग करा. ऑफर प्राईस आहे फक्त पंचवीस रुपये. ओन्ली ट्वेंटी फाय रुपीजमध्ये बुकिंग करायचं आहे. खूप सुंदर आहेत इयरिंग्स, गोल्डनमध्ये असणार आहेत हे. नेक्स्ट डिझाईन पाहू शकता, किती सुंदर डिझाईन आहे व्हाईट स्टोनमध्ये आणि हे पण गोल्डनमध्ये असणार आहे. ज्यांना पण आवडलं असेल पटापट स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग करा. खूप सुंदर डिझाईन आहे गोल्डनमध्ये. सुंदर अशी पान डिझाईन आहे वरती, खाली एक स्टोन असणार आहे. सर्व मशीन फिटेड स्टोन आहेत. ज्यांना पण आवडले पटापट स्क्रीनशॉट घ्या, बुकिंग करा. प्राईज असणार आहे फक्त पंचवीस रुपये. ओन्ली ट्वेंटी फाय रुपीजमध्ये बुकिंग करायचं आहे. नेक्स्ट डिझाईन पाहून घ्या, खूप सुंदर अशी असणार आहे डिझाईन ही पण. ही पण गोल्डनमध्येच आहे. ज्यांना पण आवडलं असेल पटापट स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग करा. प्राईज असणार आहे फक्त पंचवीस रुपये. ओन्ली ट्वेंटी फाय रुपीजमध्ये बुकिंग करायची आहे. नेक्स्ट डिझाईन पाहून घ्या, मस्त युनिक अशी डिझाईन आहे. पिंक कलरमध्ये रुबी स्टोन आहे त्याला. खूप गोल्डनमध्ये जाणार आहे हा पीस, खूप सुंदर असा. ज्यांना पण आवडला असेल पटापट स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग करा. ऑफर प्राईज आहे फक्त पंचवीस रुपये. ओन्ली ट्वेंटी फाय रुपीजला बुकिंग करायचं आहे. खूप सुंदर असा पीस असणार आहे. ज्यांना पण आवडला आहे पटापट स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग करा. हा एक सिंगल पीस आहे, पाहू शकता रुबी स्टोनमध्ये. हे पण पिंक कलरचे रुबी स्टोन आहे, त्याला मिडलला पण व्हाईट स्टोन आहेत. ज्यांना कोणाला आवडला असेल पटापट स्क्रीनशॉट घ्या, बुकिंग करा. हा सिंगल पीस आहे आणि प्राईज असणार आहे फिफ्टी रुपीज. पन्नास रुपयामध्ये याची बुकिंग करायची आहे. खूप सुंदर पीस आहे. आपल्याकडे एकच पीस आता शिल्लक राहिला आहे, त्यामुळे मी ह्याच्यामधले जास्त कलर पण नाही दाखवू शकले तुम्हाला. ज्यांना पण आवडला असेल पटापट बुकिंग करायचं आहे. प्राईज असणार आहे फक्त पन्नास रुपये. खूप सुंदर पीस आहे रुबी स्टोनमध्ये. ज्यांना पण आवडला आहे स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग करा. आजच्या पुरते एवढेच इयरिंग्स दाखवते, कारण खूप सारं कलेक्शन आहे, पण एका व्हिडिओमध्ये सर्व क्लिअर करता येणार नाही आहे.
हा व्हिडिओ इथे स्टॉप करूया. अजून सारे बरेच सारे प्रोडक्ट आहेत जे मी तुम्हाला दाखवू शकते, पण आपल्या व्हिडिओच्या लेंथमुळे मी तुम्हाला खूप सारे प्रोडक्ट आता दाखवू नाही शकत आहे. नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी ते प्रोडक्ट तुम्हाला दाखवण्याचा नक्की प्रयत्न करेन. पण आतापुरती जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त स शेअर करा आणि जे कोणी न्यू व्ह्युअर्स असेल त्यांनी सबस्क्राईब पण नक्की करा. आणि तुम्ही माझा व्हिडिओ स्किप न करता पाहिल्याबद्दल तुमचे सर्वांचे मनापासून आभार. धन्यवाद.